नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pratiksha's Kitchenमध्ये. आज आपण पाहणार आहोत देवी आईसाठी कडाकण्यांचा नैवेद्य कसा बनवायचा. सगळी स्टेप डिटेलमध्ये सांगितलेली आहे. आणि आमच्याकडे देवी आईला वेणी, फणी, जोडवी आणि पानही घातलं जातं, तर तेही कसं बनवायचं हेही मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये थांबा. आमच्याकडे सातव्या माळेला किंवा नवव्या माळेला ही अशी कडाकण्यांची माळ घातली जाते, ज्यामध्ये 5 कडाकणी असतात आणि एक वेणी, फणी आणि पान आणि 4 जोडवी असतात. चला तर पाहूयात कसं बनवायचे. इथे घेतलंय
2 कप दूध. या 2 कप दूधमध्ये आपल्याला ॲड करायची आहे पिठी साखर. तर मी इथे आधीच पिठी साखर वाटून घेतली आहे. 2 कप दूधला आपल्याला 2 टेबलस्पून पिठी साखर ॲड करायची आहे. ही छान अशी विरघळून घ्यायची. आता आपण इथे बनवत आहोत मैदा आणि रव्याचे कडकणे. तर आपल्याला यात लागणार आहे 2 वाटी मैदा. तो मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यात ॲड करणार आहोत 1 वाटी रवा. तर मैदा आणि रव्याचं कॉम्बिनेशन हे आहे की 2 वाटी मैदा, त्याला आपल्याला लागणार आहे 1 वाटी रवा. ह्यामुळे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आपले कडकणे. तर हे झालं, हे छान असं चाळून घेतलं की हे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण यात टाकायचं आहे मीठ. तर मीठ चवीनुसार टाकायचं आहे. तर मी इथे 1.5 चमचा मीठ ॲड केलंय. ते झालं की आपण यात ॲड करणार आहोत मोहन. मोहन म्हणजे उकळलेलं तेल आपण यात ॲड करणार आहे. 2 किंवा 3 टेबलस्पून मोहन आपल्याला ॲड करायचंय. ते चमच्याने आधी हलवून घ्यायचं, कारण गरम तेल असतं ते हाताला भाजू शकतं, त्यामुळे चमच्याने असं हलवून घ्यायचं. त्यानंतर हाताने एकदम असं चोळून
सगळ्या पिठाला ते मोहन चोळून घ्यायचं आहे. नंतर हे आपलं मोहन चोळून झालं की आपल्याला ह्यात हळूहळू दूध, जे आपण दूध आणि साखर, पिठी साखर मिक्स केलंय ते दूध घालून आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हा गोळा आपल्याला मळताना एक काळजी घ्यायची आहे की हा गोळा घट्ट बनला जाईल, पातळ बनवायचा नाहीये, एकदम घट्ट असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. दूध हळूहळू टाकायचं म्हणजे गोळा पातळ होत नाही. आणि ह्या अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चुरून चुरून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हा गोळा बनवून आपल्याला 1 तास साईडला करून ठेवायचा आहे. म्हणजे जसं जेवढा जास्त मुरेल गोळा हा तेवढा जास्त कुरकुरीतपणा आपल्या कडाकण्यांना येईल. तर बघू शकता की मी हा असा गोळा बनवून घेतलाय घट्ट
आणि साईडला ठेवून देणार आहोत. तर आता मी हा गोळा छान असा एकजीव केला आहे, छान असा मऊसूद गोळा मळलेला आहे आणि तो साईडला ठेवून दिलेला आहे.
आपला गोळा मळून आता 1 तास झालेला आहे. आता पुन्हा एकदा गोळा छान असा घुसळून घ्यायचा आणि ना त्यातून आहे ना एक छोटासा गोळा काढून घ्यायचा, म्हणजे जेवढा आपण चपातीला घेतो ना तेवढा गोळा काढून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहोत, काही ठिकाणी हे जे कडाकणे असतात ते म्हणजे छोटे छोटे गोळे करून केले जातात. तर आमच्याकडे खूप कडाकणे केले जातात, त्यामुळे आम्ही काय करतो की एक मोठी चपाती लाटून घ्यायची आणि ती चपाती लाटली की एका वाटीच्या किंवा एका डिशच्या किंवा आपण जे आपलं जे बरणीचं झाकण असतं त्याच्या साहाय्याने आपण गोल गोल कडाकणे बनवून घ्यायचे आहेत. तर आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला तो गोळा लाटून घ्यायचा आहे आणि मोठी चपाती बनवून घ्यायची आहे. चपाती बनवून झाली ना की आपण आहे ना घेणार आहोत एक झाकण घेतलंय मी एका बरणीचं लाल कलरचं. त्या बरणीच्या झाकणाने आपल्याला असं दाखवल्याप्रमाणे दाबून एक गोल आकाराचं कडाकणं बनवून घ्यायचंय. तर एका चपातीमध्ये 3 ते 4 कडाकणी होतात, त्यामुळे एका सोबतच आपले 4 कडाकणे होऊन जातात. तर ही एक सोपी पद्धत आहे, तुम्ही ही पद्धतीचा यूज करू शकता. आणि आपल्याला जर आहे ना ह्याला म्हणजे नाही का साईडला जसं कडाकण्यांना असतं तसं करायचं असेल ना तर आपण त्या फिरकीच्या चमच्याने करू शकतो. अजून दुसरी एक पद्धत आहे, एक छोटासा गोळा घ्यायचा आणि आपण जसं पुरी लाटतो तसं कडाकणं लाटून घ्यायचं आहे. आणि हा गोळा आपण मैदा आणि रव्याचा मळला, त्यामुळे ह्याला काही पिठाची गरज लागत नाही जास्त. लागलीच तर तुम्ही मैदा वापरू शकता ॲज अ पिठी म्हणून. आणि मग असं लाटून झालं की आपण आहे ना ह्याला पाडणार आहोत कळ्या. तर कळ्या कशा पाडायच्या, कळ्या पाडताना आपल्याला काय करायचंय, आता एक एक कळी पाडायला खूप वेळ लागेल. तर काय करायचं, ही जी आपण पुरी लाटून घेतली आहे ती पुरी अशी फोल्ड करायची चतकुर आकारात आणि त्याला अशा अशा साईडनी साईडनी कळ्या पाडून घ्यायच्यात. आणि नंतर ते जे साईडचं आपण जे काढलंय ते असं काढून टाकायचं आणि नंतर हळू हाताने ती फोल्ड केलेली पुरी पुन्हा एकदा ओपन करायची, म्हणजे उघडायची. आता बघ कसं झालं, त्याला कळ्या छान अशा कळ्या पडलेल्या आहेत आपल्या कडाकण्यांना. काही ठिकाणी ह्या कडाकण्या अशा केल्या जातात की साईडनी त्याला अशा कळ्या असतात. तर ही एक पद्धत आहे, तुम्ही कोणतीही पद्धतीचा यूज करून करू शकता. तर आता आपण बघणार आहोत इथे की देवी आईसाठी वेणी कशी बनवायची. तर वेणी बनवायसाठी आपल्याला लागणार आहे थोडंसं पीठ. त्या थोडंसं पिठाचं आपल्याला अशा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं बारीक अशी तार करून घ्यायची आहे त्या पिठाची. इथे आपल्याला 3 तारा लागणार आहेत. जसं आपल्या वेणीला 3 पदर असतात तसे 3 तारा आपल्याला लागणार आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हळूवार हाताने म्हणजे असं रोल करायचा आहे. रोल केला की जे पीठ आहे ते पुढं सरकतं आणि त्याची अशी म्हणजे बारीक अशी तार बनते. तर मी इथे 3 तारा बनवून घेतल्यात. 3 तारा बनवून झाल्या की आपल्याला काय करायचंय, त्यांचा एक साईड जी आहे म्हणजे वरची किंवा खालची साईड आहे ते एकमेकांना चिकटवून घ्यायची आहे. चिकटवल्यानंतर आपण जसं वेणी घालतो, मुलींची वेणी, तशीच वेणी एक पदर अलीकडे टाकायचा, परत दुसरा पदर, असं करत करत म्हणजे क्रॉसमध्ये टाकत राहायचे आणि वेणी बनती. खूप छान अशी सुंदर वेणी बनलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला वेणी बनवायची आहे. आणि नंतर जो एक्स्ट्रा भाग काही खाली असेल ते काढून टाकायचं आणि खाली वेणीच्या केसांचा आकार द्यायचा आहे. तर बघू शकता किती छान अशी वेणी झाली आहे. आता आपली वेणी झाली. आमच्याकडे 2 देवी आहेत त्यामुळे मी दोन वेणी बनवल्या आहेत. आता आपण पाहूयात की फणी कशी बनवायची. तर फणी बनवण्यासाठी आपल्याला सेम पाती लाटून घ्यायची आहे. त्यानंतर ती आहे ना आयत आकारामध्ये कापून घ्यायची आहे. जसं व्हिडिओत दाखवलंय तसं कापून घ्यायची. नंतर त्याचा छान असा साईडनी आयत आकार कापून घ्यायचा. त्यानंतर त्याला ना आपल्याला दात पण काढायचे. तर दात काढण्यासाठी म्हणजे फणीला जे दात असतात ते काढण्यासाठी काय करायचं की एका साईडनी निम्म्यापर्यंत असे कट करत राहायचे, म्हणजे छोटे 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 स्पेस सोडून थोडीशी जागा सोडून असं कट करत राहायचं. आणि मग ती झाली आपली फणी. तर फणी रेडी झाली आता आपली. तुम्ही बघू शकता फणी कशी झाली आहे. ह्याला म्हणतात फणी. आपल्याला बघायचंय की पान कसं बनवायचं. तर पान बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला पाती लाटून घ्यायची आहे. त्यानंतर थोडासा त्याचा देठ काढायचा पानाचा आणि पानाचा आकारामध्ये ही फिरकी फिरवायची, म्हणजे जसं की मी फिरवते तसं तुम्हाला फिरकी पानाच्या आकारामध्ये फिरवायची आहे. त्यानंतर आपण साईडचा जो भाग आहे तो साईडचा भाग काढून टाकायचा, म्हणजे आपलं पान रेडी होईल. पान म्हणजे खायचं पान जे असतं ना त्याच्या आकाराचं आपल्याला हे पान बनवायचं असतं. तर मी ही असं बनवलंय पान. तुम्हीही अशा प्रकारे पान बनवू शकता. आता आपलं झालेले आहेत, वेणी झाली, 2 पानं झाली, 2 फण्या झाल्या. आता आपल्याला बनवायची आहे जोडवी. तर एका देवीला 4 जोडवी लागतात, म्हणजे एका पायात 2 जोडवी आणि दुसऱ्या पायात 2 जोडवी, म्हणजे टोटल 4 जोडवी लागतात. जोडवी बनवायलाही आपण आहे ना की मगाशी मी तुम्हाला नाही का तार बनवायला शिकवली होती वेणी करताना, त्याचेच थोडेसे छोटे छोटे कट करायचे आणि त्याचे असे गोल आकारामध्ये जॉईंट करायचे. हे झाली आपली जोडवी. आता हे सगळं आपलं रेडी झालंय. आता आपल्याला हे सगळं तळायचंय. तर तळण्यासाठी काय करायचंय, एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आणि एक एक पदार्थ सोडून द्यायचा. म्हणजे एक एक म्हणजे जसं आता मी पहिल्यांदा पानं सोडली आहेत, पानं थोडी लालसर झाली की आपण त्यात आहे ना जोडवी सोडणार आहे किंवा मग आपण आहे ना फणी सोडू शकतो. म्हणजे असं एक एक पदार्थ सोडून आहे ना छान असं तळून घ्यायचं आहे. आता आपण आहे ना मी इथं तळायला गॅस कमी केला आहे आणि छान असं कुरकुरीत तळून घेतीये. जेव्हा आपलं हे प्रोसेस तळून झाली की हे प्लेटमध्ये काढायचं आणि थोडं गार होऊन द्यायचं आणि गार झालं की नंतर मग हे पिशवीत किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचं. म्हणजे त्याचा जो कुरकुरीतपणा आणि कडकपणा आहे तो तसाच राहतो, ते लुसलुशीत होत नाही. आता वेणी पण टाकली तर वेणी तळायला वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं लाईक म्हणजे बाकीचे जे आहेत ते बाकीचे म्हणजे वेणी, फणी आणि जे जोडवे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि वेणी थोडा वेळ जास्त वेळ तळून घ्यायची आहे, म्हणजे ती छान कडक होईल. त्यानंतर हे सगळं झालं की ते साईडला काढून एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि आता कडाकणी तळायला घ्यायचे आहेत. तर या कढईमध्ये म्हणजे दिसते त्या कढईमध्ये एका वेळी 2 कडाकणे तळले जाऊ शकतात. एकदम हळू हाताने मी 2 कडाकणे तेलात सोडलेले आहेत आणि एकदम लो फ्लेमवरती मी हे कडाकणे तळून घेते. आपल्याला हे कडाकणे थोडेसे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते कुरकुरीत होतील. आणि अशाच प्रकारे प्रोसेस करून आपण जेवढे जेवढे कडकणे केले तेवढे कडकणे तळून घ्यायचे आहेत आणि हे एका परातीत किंवा भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि नंतर गार झाले की पिशवीत किंवा डब्यामध्ये पॅक बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता की कसे छान कुरकुरीत कडकणे झालेले आहेत. आता मी ना ह्यानंतर सांगणार आहे की देवी आईसाठी आपण जी माळ करतो त्या माळेमध्ये काय काय ओवायचं आणि किती ओवायचंय. आता आपल्याला लागणार आहे एक वेणी. ती वेणी कशी ओवायची तर जो वरचा भाग असतो तिथल्या ज्या मधल्या भागामध्ये आपण आहे ना सुई दोरा ओवून घ्यायचा आहे आणि तो सुई दोऱ्याने ती वेणी ओवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ओवणार आहोत पान. तर हे जे ओवताना ना आपल्याला खूप काळजीने ओवायला लागतं, कारण जर आहे ना ते आपण जोरात सुई टोचली तर ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं हळूहळू प्रकारे बोळ पाडून ते छान असं ओवून घ्यायचं. तर पान घातले, आता आपण घालणार आहोत 4 जोडवी. 4 जोडवी घातली की आपण घालणार आहोत एक फणी. तर ते फणीला सुद्धा हळूवार हाताने बोळ पाडायचं आणि ती छान असं ओवून घ्यायचं. नंतर आपल्याला इथे लागणार आहेत 5 कडाकणी. त्या जेवढ्या पण कडाकणी घेतले त्यातले 5 कडाकणी मी इथे साईडला काढून घेतली आहेत. ते कडाकणीही ओवून घ्यायचेत आपल्याला आणि ते ओवून झाले की नंतर मग आपली माळ झालेली आहे. ह्या अशा प्रकारे तुम्ही देवी आईसाठी माळ बनवू शकता आणि छान छान कडाकणी करू शकता. घरी खायलाही खूप छान लागतात हे कडाकणे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा खूप खूप नवीन रेसिपींसाठी.
धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जाग.